नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण कन्या सुमंगला योजना म्हणजे काय, तर मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना ही उत्तर प्रदेश सरकारद्वारे राबवण्यात येणारी महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे मुलींच्या जन्मापासून शिक्षणापर्यंत विविध टप्प्यावर आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या भवितव्याला आधार देणे आहे. तर मित्रांनो, ही योजना उत्तर प्रदेशमध्ये चालू झालेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेद्वारे मुलींसाठी पंचवीस हजार रुपयेपर्यंतची आर्थिक मदत सहा टप्प्यामध्ये दिली जाणार आहे. यामुळे मुलींच्या शिक्षणाला चालना मिळणार आहे, तसेच कुटुंबाला आर्थिक मदतही होणार आहे. आता या योजनेसाठी लाभ कसा मिळणार आहे, त्यासाठी वेगवेगळे टप्पे दिले आहेत. तर मुलगी जन्मल्यानंतर तिला दोन हजार रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर मुलीचा जो लसीकरण असतो तो एक वर्षाचं लसीकरण पूर्ण झाल्याच्यानंतर तिला एक हजार रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर मुलगी पहिलीत गेल्यावर तिला दोन हजार रुपये देणार आहेत. तसेच सहावीत गेल्यावर ती दोन हजार रुपये आणि मुलगी नववीत गेल्यावर तीन हजार रुपये. त्याच्यानंतर मुलगी बारावी झाल्यानंतर तिला पाच हजार रुपये, अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तिला तिला पैसे मिळणार आहेत. तसेच या योजनेसाठी काय पात्रता असणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे, अर्जदार हा उत्तर प्रदेशाचा रहिवासी असावा. त्याच्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापेक्षा कमी असावे. त्याच्यानंतर तिसरं आहे, एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुली या योजनेसाठी पात्र असणार आहेत. एका घरात दोन मुली असतील तर या योजनेस पात्र असणार आहेत. त्याच्यानंतर चौथा आहे, दत्तक घेतलेल्या मुलींच्यासाठीही ही योजना आहे. ज्या जे पण काही दत्तक घेतलेल्या मुली असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ही योजना आहे. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघूया. तर या योजनेसाठी मुलींचा जन्म प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर आई-वडिलांचे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र, त्याच्यानंतर बँक खाते तपशील I F C कोडसह लागणार आहे.
याशिवाय जर मुलगी शाळेत जात असेल तर शाळेचा प्रवेश प्रमाणपत्रही तिथे लागणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे कन्या सुमंगला योजना फक्त उत्तर प्रदेशातील नागरिकांसाठीच लागू आहे. या योजनेचा लाभ घेतल्यामुळे मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक अडथळे दूर होतात. या योजनेचा लाभ घेतल्याने मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक अडथळे दूर होणार आहेत. तसेच ही योजना मुलींच्या सक्षमीकरणासाठी एक सकारात्मक पाऊल असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना दोन हजार पंचवीसबद्दल सविस्तर माहिती घेतली आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.